आम्ही भाऊ बहिण आता मुंबई मध्ये घुसला मुंबई मध्ये घुसला मराठा मुंबई भजवी वैल छत्रपती शिवाजी महाराज शंभर टक्के पाठिंबा म्हणून आम्ही दोघ बहीण भाऊ शैर लक्ष्मण हिरे आणि सौकांताबाई शिंदे यांचा पाठिंबा म्हणून आम्ही चालू रनिंग गाडी मध्ये एक चारांगी पाटलासाठी गीत जोडलं आणि म्हणून ते तुमच्या पुढे सादर करणार <Sanskrit> <ना, वाटा तनावता Sanskrit> उटत <का>, नव्हता <Sanskrit> सरकार इतका ऊ आटत नव्हता सरकार इतका मराठ्याचा आता मुंबईला व निघला मराठा मुंबई मुंबई मध्ये घुसला मराठा मुंबई बघवी वही या मुंबई मध्ये घुसला मराठा मुंबई बघवी वही गाव जन्मभूमी मातोरी झाली जाण्याची तयारी सद घेऊन चटणी भाकरी निघाली मुंबई कोडस्वारी समाजाला शब्द द्या आरक्षण घेऊन येई या समाजाला शब्द द्याला आरक्षण घेऊन येईल आता मुंबई मध्ये घुसला मराठा मुंबई भजवी वै मुंबई मध्ये घुसला मराठा मुंबई भगवी वै गेल महिने झाले सात हे मंडळ येत निस्त झोपून जात थाप निर्णय काही नाही घेत मराठ्यांना विचार केला होई आता मुंबई मध्ये घुसला मराठा मुंबई बदली होईल वाटत नव्हतं सरकार इतका मराठ्याचा अंत पायी मुंबई मणी घुसला मराठा मुंबई भगवी वही मुंबई मणी घुसले मराठी मुंबई भगवी वही शहर लागून गेलं पुन तिथं नव्हतं होऊन झाले मराठे हो चौ येऊ मुंबई पाहून झाले मराठे व चौ येऊ मुंबई पाहून लाख मराठा कोटी मराठा लाख मराठा कोटी मराठा गण आमची आता मुंबई मध्ये घुसले मराठा मुंबाई भाजवी होईल आता मुंबई मध्ये घुसल्या मराठी मुंबाई भाजवी हे मराठे गडी पण घेऊन बैल जोडी आरक्षणाची घेतली उडी तुम्हाला मुंबई पडत थोडी जरांगे पाटलाची यथा मांडली आम्ही भाऊ मुंबई मध्ये घुसला मराठा मुंबई भगवी होईल या मुंबई मध्ये घुसला मराठा मुंबई भगवी वही या मुंबई मध्ये घुसला मराठा मुंबई भगवी होईल छत्रपती शिवाजी